Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब 1 जून, badalela drishtikon. आमचा जीवनाबद्दलचा संपूर्ण दृष्टिकोन व मनोभूमिका बदलेल. Alcoholics Anonymous, पान 84, इंग्रजी. जेव्हा मी मद्यपान करीत होतो तेव्हा माझा दृष्टिकोन पूर्णतः स्वार्थी, स्वयंकेंद्रित होता. माझ्या सुखसोयी व आनंदाला अग्रक्रम होता. आता मी मद्यमुक्त आहे. स्वार्थीपणा हळूहळू निघून जात आहे. माझा जीवनाबद्दलचा आणि दुसऱ्या व्यक्तीबद्दलचा दृष्टिकोन बदलत आहे. माझ्यासाठी अग्रक्रमाने जे शब्द अथवा गोष्टी आहेत ते म्हणजे दृष्टिकोन हा होय. पायऱ्यांचे आचरण करताना, सभेत उपस्थित राहताना आणि मद्यमुक्तीचा संदेश इतरांपर्यंत पोचविताना माझा दृष्टिकोन कृतीमुळे बदलला आणि मी शहाणपणाकडे वळलो. कृती हा नवलपूर्ण शब्द आहे. विधायक मदतीचा दृष्टिकोन आणि नियमित AA कार्यक्रमाची कृती या मदतीने मी मद्यमुक्त राहून इतरांना मद्यमुक्ती मिळण्यासाठी मदत करू शकतो. मद्यमुक्त राहण्यासाठी कुठल्याही गोष्टी मी करायला तयार आहे. हा माझा दृष्टिकोन आहे. Alcoholics Anonymous.